नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. माझे आरोप खोटे असतील तर त्यांनी मला अटक करावी, अशी मागणी अनिल गोटे यांनी केली होती. यावर अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली असून आरोप करणारे देखील तेच आहेत आणि शिक्षा मागणारे देखील तेच आहेत. विश्रामगृहात झालेला प्रकार हा निश्चितच निंदनीय असून त्या घटनेची आमचा काय संबंध? आमचा एकही सदस्य त्या ठिकाणी गेलेला नाही, त्यामुळे त्या घटनेची आमच्या समितीचा संबंध नसल्याची प्रतिक्रिया खोतकर यांनी व्यक्त केली आहे. आपला स्वीय सहाय्यक हे त्या ठिकाणी 100% गेलेले नसून तो त्या रूममध्ये राहत नव्हता, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत अर्जुन खोतकर यांनी स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांची पाठराखण केली आहे. शासकीय गुलमोहर विश्रामगृहाच्या घडलेल्या प्रकरणावरती मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ चौकशी समिती नेमली आहे. संजय राऊत यांनी कारवाईची मागणी केली म्हणून कारवाई होणार नाही. संजय राऊत सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत का, असा प्रश्न देखील खोतकर यांनी व्यक्त केला आहे. समितीचे अध्यक्ष या नात्याने आपण मुख्यमंत्र्यांशी व उपमुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. मात्र असे असले तरी समितीचे कामकाज थांबलेले नाही. रात्रंदिवस समितीच्या बैठका सुरू असून नागरिकांना सोयीसुविधा मिळाव्यात हाच आमचा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केली आहे.
तर त्यांनी असंही काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की जर का माझे आरोप खोटे असतील तर साहेबांनी माझ्यावर गुन्हे दाखल करावे. या संदर्भात काय सांगणार?
नाही, आता आरोप करणारे तेच आणि सजा मागणारे तेच, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु विश्रामगृहामध्ये झालेला प्रकार हा निश्चितपणे निंदनीय आहे. विश्रामगृहावर घडलेली घटना याचा आमचा काय संबंध आहे? आमचा एक तरी सदस्य आल्यापासून विश्रामगृहाकडे गेला का? तिथले CCTV असेल तर चेक करा. एकही सन्मान्य सदस्य त्या ठिकाणी गेलेला नाही. त्यामुळं तिथं घडलेला घटनेला किंवा तिथं घडलेल्या बाबीला सन्मान्य सदस्य कोणीही आणि समितीही जबाबदार नाही. नाही नाही नाही, अजिबात नाही.
ना ना, थांबा ना, थांबा.
त्याच्यावर आमचं कंट्रोल नाही. ते कोणासाठी बुक केलं, काय केलं, आम्ही तर हॉटेलला देतो सर्व. आम्हाला आमचं त्याच्यावर कोणाचं कंट्रोल नाही. आणि हां.
नाही, तुमचं तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्या स्वीय सहाय्यकांत तिथे राहत नव्हते, ती रूम त्यांच्या नावाने बुक असल्याचं समोर आलं आणि तरीही तुमचा दावा आहे की ते नसताना त्यांचं निलंबन का केलं गेलं, हा प्रश्न.
नाही, 100% तो तिथं राहत नव्हता त्या रूम मध्ये.
त्यांचं निलंबन का केलं गेलं?
100% CCTV तपासा. 100% त्या रूम मध्ये, 102 मध्येच ना ती रूम, 102 रूम मध्ये तो राहत नव्हता. आता समजा मी 105 रूम, 103 नंबर मध्ये राहतो आणि 102 मध्ये काही घडलं तर कोणी गांजा आणून ठेवला, कोणी ड्रग्ज आणून ठेवला, जबाबदार मी आहे का?
ते शासकीय नमस्कार.
जबाबदार? अरे ऐका, याला जबाबदार आम्ही आहेत का? आता एखाद्या गोष्टीमध्ये काही घडलं असेल तर त्याला समिती कशी जबाबदार असू शकते मित्रांनो?
बरं सर, शासकीय, एक मिनिट, शासकीय समिती आलेली होती आणि आता जे संजय राऊत आहे, संजय राऊतांच्या म्हणण्यानुसार आता हे लवकर गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र गृहमंत्र्यांनी अद्यापही पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही, तपास दिले जात नाही, असा देखील आरोप राऊतांनी केलाय. त्या संदर्भात काय म्हणाल?
आणि बघा, या समितीमध्ये मी शिवसेना शिंदे गटाचे आमचे 3 सदस्य, उबाठा गटाचे 2 सदस्य आहेत, बीजेपीचे 5 सदस्य आहेत, राष्ट्रवादीचा 1 सदस्य आहे, काँग्रेसचा 1 सदस्य आहे, सर्व पक्षी समिती आहे. मग त्यांना म्हणायचे का संजय राऊतला की उबाठाच्या लोकांनी पैसे घेतले, काँग्रेसवाल्याला म्हणायचे का काँग्रेसच्या लोकांनी पैसे घेतले, शिंदे गटाला म्हणायचे का आम्ही पैसे घेतले, कोणी भाजपचं म्हणायचे का भाजपवाल्यांनी पैसे घेतले? हे साफ खोटं आहे. आरोप होत असतात, आरोप असे करत असतात लोक, बिनबुडाचे आरोप करत असतात. तेव्हा मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम करील, कायदा तपासेल आणि कारवाई होईल.
ठीक आहे, या समितीचे
अत्यंत कमी कालावधीमध्ये आणि खूप चांगले विषय आम्ही या ठिकाणी हाताळले. विशेषतः आदिवासी विभागाच्या ज्या काही गोष्टी आहेत आणि वर्षानुवर्ष आदिवासीवर जो अन्याय होतो त्यामध्ये लक्ष घालण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि तातडीनं प्रशासनाला गतिमान करण्याच्या संदर्भामध्ये सूचना केल्या. एज्युकेशन असेल, बांधकाम असेल, पिण्याचं पाणी असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, या सर्व गोष्टीमध्ये सर्व सन्माननीय समितीच्या सदस्यांनी लक्ष घालून या ठिकाणी कामाला गती देण्याचा भरपूर प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही आमच्या कामावरती या ठिकाणी निश्चितपणे खुश आहोत. आणि मला असं वाटतं की 3 दिवसामध्ये 2 जिल्ह्यामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी बघू.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.